sukya khobryache ladoo आज आपण बनवणार आहोत. पावसाळा असेल किंवा हिवाळा असेल अशा सीझनमध्ये दररोज एक लाडू तरी खाल्ला गेलाच पाहिजेत. असे पौष्टिक असणारे sukya khobryache ladoo कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and लाईफस्टाईलमध्ये. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. या वाटीनी 3 वाट्या हे खोबरं मी घेतलेलं आहे आणि हे आता कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ज्यावेळी आपण जास्त प्रमाणामध्ये लाडू बनवतो तर ते जास्त दिवस टिकावेत आणि त्याला बुरशी लागू नये म्हणून खोबरं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजल्यामुळं त्या लाडूला एक वेगळी टेस्टसुद्धा येते. कमी प्रमाणात जरी बनवले तरी खोबरं हे भाजून घ्यायचंच आहे आपल्याला. अगदी मंद गॅसवरती या खोबऱ्याला चांगलं असं भाजून घ्यायचं. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता एका फुलपात्रामध्ये साईडला काढून ठेवूयात. आणि त्याच कढईमध्ये आता एक छोटा चमचा तूप घातलेला आहे. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता. आता बदाम इथं 5 ते 6 घेतलेले आहेत आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. बदामाचे काप तळायला थोडासा वेळ लागतो म्हणून सुरुवातीला हे काप टाकायचे आणि थोडेसे तळत आले की त्याच्यामध्ये काजूचे तुकडे आणि मनुके घालायचे आहेत आणि चांगलं असं तळून घ्यायचं. आता छान असे हे तळून झालेले आहेत, ते आता मी ह्या सुक्या खोबऱ्यावरतीच काढून घेतलेले आहेत. आता हे खोबरं भाजल्यानंतर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. मला असं आवडतं म्हणून मी असंच किसलेलं ठेवलेलं आहे. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये मी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण 3 वाटी किसलेलं सुकं खोबरं असेल तर त्याच्यासाठी 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. फक्त याच्यासाठी चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे, गूळ फक्त आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. आता छान ह्या गुळाला मेल्ट करून मी घेतलेला आहे. याच्यामध्ये घालूयात वेलची पावडर, अर्धा छोटा चमचा घातलेली आहे. गॅस मी अजूनही बंद केलेला नाही आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर पटकन याच्यामध्ये किसलेलं जे भाजलेलं खोबरं आहे ते घालायचं आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला 1 मिनिटभर हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. म्हणजे याचे लाडू जे आहेत ते पटकन असे वळले जातात. छान असं एकजीव करून घ्यायचं, असं पटपट हलवून घ्यायचं म्हणजे खोबरं जे आहे ते गुळामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजेत. म्हणजे सगळीकडे एक समान असा गूळ लागला जातो आणि लाडू पटकन असे आवळले जातात. आता ह्या कढईमध्येच आपल्याला लाडू वळता येणार नाहीत. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि त्यानंतर एका फुलपात्रामध्ये हे सारण आता मी काढून घेणार आहे. आता हे मिश्रण खूप असं गरम आहे, पण गरम असतानाच याचे लाडू चांगले असे वळले जातात. आणि मिश्रण हे थंड झालं की मग ह्याचे लाडू व्यवस्थित असे तयार होत नाही, त्यामुळे गरम असतानाच ते वळून घ्यायचे. आता इथं मी एका हातानेच हा लाडू वळलेला आहे, पण किती छान तो वळला गेला आहे.
तर असेच सगळे लाडू गरम गरम असतानाच वळून घ्यायचे. हाताला थोडंसं असं भाजल्यासारखं होतं, पण त्यावेळेसच ते व्यवस्थित असे वळले जातात. तर असा गोल गरगरीत लाडू बनून तयार झालेला आहे. आता सुरुवातीलाच मी सांगितलं की खोबरं जर असं मोठं मोठं नको असेल तुम्हाला किसलेलं तर ते मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. आता बाकीचं जे मिश्रण राहिलेलं आहे तर त्याचे असे सगळे मी लाडू वळून घेतलेले आहेत. 3 वाटी खोबऱ्याच्या किसापासून साधारणतः 12 ते 15 लाडू आपले बनवून तयार होतात. असे हे पौष्टिक sukya khobryache ladoo बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर Cook with Deepa and lifestyleला subscribe करायला विसरू नका. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.